नेहमी सहवासात असणारा माणूस आणि आमच्या हक्काचा माणूस आम्ही तर म्हणेल तर नाना घरत आहे. मी तर बोलतो पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी असं माझा एक हे आहे. बाकी शेवटी निर्णय त्यांचा आहे.
मुलांना खेळासारखी क्रिकेटसाठी एक ग्राउंड सोडला आणि बेलपाडा मशानभूमीला ते काय पाण्याचं योजना केली चांगली पद्धतीने.
तरी ते आमच्या सिनियर सिटीजनचं, वरिष्ठ नागरिकांचा कधी शब्द मोडत नाही.
हा नमस्कार, मी दत्तात्रय आडकर, आपणास सेक्टर चारला शांतिकुंज सोसायटी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये राहतो आणि पंचवीस वर्षे या ठिकाणी आम्ही राहतो.
इथे अ, रा- राहता कुठे?
पण पूर्वीपासून आम्ही बघतो आमच्या जवळचे अगदी आताच्या हल्लीचे जे नगरसेवक असतील किंवा त्याच्या अगोदर कोणी बाकी नेते असतील, कोणी ते आम्ही जवळून ओळखत नाही, पण आम्ही जवळून ओळखणाऱ्या माणसाला फक्त नाना घरत, जे आता प्रभाकर घरत म्हणताय तुम्ही, ते नाना घरतला सगळ्यांना आमच्या सोसायटीतले लहान पोरापासून मोठ्या सिनियर सिटीपर्यंत सिटीजनपर्यंत सगळे लोक त्यांना ओळखतात आणि आम्ही आमच्या घरातलाच सदस्य आम्ही समजतो. शांतिकुंज सोसायटी आम्ही अनेक प्रकारचे बाहेरून आलेले लोक, स्थानिक लोक तिथं मग असताना ते आम्हाला जास्त ओळखतात.
नाही, मी तुम्हाला अ, इथे थांबवतोय.
कारण हां हां
यापूर्वी नगरसेवक कोण होते तुम्हाला माहिती आहे का?
हो, शत्रुघ्न काकडे, त्यानंतर हर्षदा उपाध्याय आणि एक दुसरे कुठे बालदी का कोण होते ते, हा रामजी, हां बेरा बेरा हां
रामजी बेरा. पण मी ते इथेच अ, थांबवतोय. रामजी बेरा यांचं निधन झालंय, दुर्दैवी गोष्ट आहे ही.
अच्छा अच्छा हां हां हां.
पण त्याऐवजी अ, पुन्हा कोणाला संधी द्यावी असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्या जसे आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे राजकारण आहे. राजकारणामध्ये मी बोलू शकत नाही की यांनी हे केलं नाही, त्यांनी केलं नाही.
विरोधी पक्षाचं इथे अ, विरो- इथे काय काम होतं का?
विरोधी पक्ष म्हणून असं हां
विरोधी पक्षाने इथे काय काम केलंय का? म्हणजे
विरोधी पक्षाचं असं असं मला नाही सांगता यायचं, पण परंतु एक आहे,
मागच्या वेळेला विरोधी पक्षाकडून कोण उमेदवार होते, अ, काय आठवतंय तुम्हाला?
आता ते एवढं <laughs> नाही सांगता यायचं. आता ते निवडून आले त्याचमुळे हेच जास्त शोला असतात ना.
आता आता सध्या आता सध्या इथून विरोधी पक्ष किंवा भाजपकडून कोण अ, चांगलं कार्य करतंय असं वाटतं तुम्हाला?
हां हो, असं आता तर आमच्या दृष्टीत आहे ना, आमच्या नेहमी सहवासात असणारा माणूस आणि आमच्या हक्काचा माणूस आम्ही तर म्हणेल तर नाना घरत आहे. कधी पण कुठल्याही समस्याला आम्ही त्यांच्याकडे गेलो ना की त्यांनी कधी ना असं बोललं नाही, आमच्या सोबत ते बोलणार, चला आपण जाऊया, कुठे जायचं म्हटलं तर सोडा.
अशा कोणत्या समस्या त्यांनी सोडवल्या तुम्ही?
आता हे गार्डनचं सुशोभीकरण म्हणा किंवा कुठल्या रस्त्याची कामं म्हणा किंवा सिडकोकडे पाण्याचे प्रश्न, आमच्या सोसायटीतला एकदम प्रलंबित पाण्याचा प्रश्न होता, तो त्यांनी सॉल्व्ह केला आणि त्यांच्यासोबत आम्ही गेलेलो आहे आणि पाण्याच्या समस्याला त्यांनी सिडकोला त्यांनी दाद मागितलेली आहे. परंतु असं कधी झालेलं नाही की बुवा कुठला बाकीच्या नेत्यांनी वगैरे हे केलेलं असं म्हणजे हे होत नव्हतं. पण नाना घरत म्हणजे कुठल्या पदावर नसताना किंवा ह्याच्यावर नसताना सुद्धा ते आमच्या सोबत नेहमी आम्हाला सहकार्य करत राहिले.
ते कोणत्या पक्षातून कार्य करतायत?
ते आता भारतीय जनता पक्षातून कार्य करत आहेत.
हा, अ, अ, त्यांना त्यांना मी तर बोलतो पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी असं माझा एक हे आहे.
म्हणजे तुमची इच्छा आहे की पक्षाने त्यांना
बाकी शेवटी निर्णय त्यांचा आहे. माझी एक ही इच्छा आहे अशी, म्हणजे आमची म्हणजे सर्वांचीच इच्छा होईल आमच्या सोसायटीमध्ये. आमच्या सोसायटीत सगळे लोक त्यांना ओळखतात चांगले.
या सेक्टर तीनच्या रोडचं काम म्हणजे काहीच झालेलं नव्हतं. एवढले खड्डे पडलेले होते, सायकल नाही चालू शकत या पद्धतीने. की त्याला मी सांगितलं, प्रभाकर हे कामं काय काढतो का नाही काढतो, तर त्यांनी सांगितलं का उद्यापासून मी चालू करतो. तर त्यांनी चांगली पद्धतीने कामं चालू करून घेतली. इकडे पोरानं मुलांना खेळासारखी क्रिकेटसाठी एक ग्राउंड सोडला आणि बेलपाडा मशानभूमीला ते काय पाण्याचं योजना केली चांगली पद्धतीने. बेलपाडा विठ्ठल मंदिर आहे, त्याला पत्र्यांचा शेड बनवून दिला. म्हणजे एकदम कामाचा माणूस आहे प्रभाकर.
प्रभागात म्हणजे आता इथे ब- जवळजवळ ब- पाणी पुरवठा व्यवस्थित नाही आहे.
पाणी पुरवठा व्यवस्थित होतो का?
पाणी पुरवठा भरपूर प्रमाणात पाणी पुरवठा मिळत नाही आहे. काही लोकांना एक एक वेळ दोन दोन दिवस पाणी नसतं आणि आम्ही त्याबरोबर भरपूर तक्रारी घेऊन गेलेलो आहे आम्ही सिडको ऑफिसला.
कोणाच्या माध्यमातून ह्या तक्रारी तुम्ही अ, घेऊन गेला होता
आम्ही वैयक्तिक आमच्या आम्हाला जे जेवढं सोसायटीला प्रॉब्लेम पडतो तेवढं सोसायटी सोसायटीच्याच मार्फत आम्ही गेलेलो
सोसायटीच्या? मग त्यावेळेला अ, सिडकोकडून तुम्हाला हवा तसा रिस्पॉन्स मिळाला आहे का?
आहे. सिडकोकडून फक्त आश्वासनं मिळतात, पण अ, व- कार्य बरोबर कार्य अजून होत नाही ना.
यापुढे जर निवडणुका झाल्या तर अ, अगोदरच्याच नगरसेवकांना अ, तुम- तुम्ही निवडून द्याल का?
हां,
त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का?
पहिली गोष्ट म्हणजे हे राजकारण आहे आणि राजकारणाच्या दृष्टीतून अ, मी असं सांगू शकत नाही की कोण आहे कोण नाही.
हा.
पण आज अ, जे आमच्याकडे प्रभाकर घरत आहेत, मी जवळ पंचवीस वर्षापासून ओळखतो आणि आम्ही हक्काने आम्ही त्यांना पुढं जरी बोललो तरी ते आमच्या सिनियर सिटीजनचं, वरिष्ठ नागरिकांचा कधी शब्द मोडत नाही आणि त्यांच्याजवळ ती बोलण्याची एक प्रेमळ भाषा आहे त्यांच्यात.
माझं नाव विलास रामचंद्र बेलोटे.
राहायला कुठे?
मी राहायला सिवल हेरिटेज सेक्टर चार सोसायटीमध्ये राहतो.
अ, इथे नगरसेवक कोण होते हे माहिती आहे का तुम्हाला?
इथे नगरसेवक शत्रू काकडे आणि हर्षदा उपाध्याय.
जे नगरसेवक होते त्यांनी ह्या प्रभागात कामं केली आहेत का?
हा, भरपूर कामं केली आणि काही चांगली कामं केली आहे त्यांनी आणि आता का काही कामं रस्त्याची प्रोसेसमध्ये आहेत.
उदाहरणार्थ म्हणजे ज्येष्ठ तुम्ही
उदाहरणार्थ म्हणजे आता बसस्टॉप वगैरे त्यांनी नवीन नवीन बसस्टॉप इन्स्टॉल केले आहेत.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काय कामं केली?
आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी ज्येष्ठ नागरिक कट्टा म्हणून तिथे अ, बिर्ला मेडिकलच्या तिथे त्यांनी बेंच वगैरे बसवलेले आहेत.
आता जर लगेचच पालिकेच्या निवडणुका झाल्या तर जे होते ते नगरसेवक त्यांनाच पुन्हा तुम्ही संधी द्याल का?
हां, नाही, असं काही नाही. आता समजा काही नवीन जे नगरसेवक अगर अ, आप- म्हणजे त्यांची इच्छा असेल उभं राहण्याची आणि पुढे जर ते चांगलं काम करू शकत असतील तर त्यांनीही पुढे यावं.
उदाहरणार्थ नगरसेवक नसताना इथे कोणी अ, तुमच्यासाठी कामं केली?
नगरसेवक नसताना सुद्धा आमचे जे नानासाहेब घरत आहेत, हे खूप पूर्वीपासून इथे काही ना काहीतरी आपलं ते जनतेसाठी करत आहेत. गार्डनची हे देखभाल किंवा काही इतर प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचं ते नेहमीच पुढे असतात.
कोणत्या पक्षात कार्यकर्ते आहेत ते?
ते बी जे पीचे कार्यकर्ते.
ॲक्च्युली
समाधानी आहेत मागील नगरसेवकांच्या कामावरती?
ॲक्च्युली मी एवढं कंटिन्युअसमध्ये इथं नाही आहे, त्यामुळे मी काही त्यांची नावं मला लक्षात येत नाहीत.
बरोबर.
पण सध्या तर आमच्या म्हणजे फेसमध्ये तर इथं राहिल्यापासून समजा एक आपले खास जवळचे म्हणजे कामं वगैरे करायला कुठल्या गोष्टीला आम्ही जातो तर एक नाना घरतचं नाव घेऊ शकतो. बाकी
बरोबर. नाना घरतचं नाव अ, वारंवार येते. अ, त्यांनी अ, जवळपास अ, नगरसेवक नसताना तुमच्यासाठी कार्य केले असं म्हणतो.
हो,
केलेले आहेत, केले आहेत. आता इथं कंटिन्युअसमध्ये मी नसतो म्हणताना मी आता जास्त सगळं डीपमध्ये सांगू शकत नाही तुम्हाला.
कायमच.
विरोधी पक्षाकडून अ, कोण काम करतंय का, तुम्हाला वाटतं का इथे आघाडी किंवा
नाही, आपलं एवढं कॉन्टॅक्ट नाही त्यांच्याशी कुठे.
तुमच्या वॉर्डात पालिका प्रशासनाकडून झालेल्या कामाबद्दल आपण समाधानी आहात का?
हाँ, ठीक है, काम करते हैं नगर पालिका का भी बहुत लोग काम करता है।
क्या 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 काम किया है पालिका के?
कि, किसका बोलते हैं अपना पानी पानी का हो गया, रास्ता हो गया और अपना मार्केट का जो है, मार्केट का जो काम है ना, वो नाना घरत ने किया है।
पानी पानी हुए, रास्ता है। अच्छा, तो नगर सेवकों ने क्या काम किया है जरा बताएंगे?
नगर सेवक तो वो भी उन, उनका भी काम अच्छा है, मतलब ऐसा नहीं है हाँ वो ऐसा काम नहीं किया वो नहीं, उसके बारे में मेरे को उतना जानकारी नहीं है। सिर्फ मैं मार्केट में ज़्यादा रहता हूँ, मार्केट के बारे में मैं बोल सकता हूँ।
आपकी दुकान है मार्केट मार्केट में दुकान है?
मार्केट, हाँ हाँ, मार्केट इधर सेक्टर चार का मार्केट जो है ना, दो हज़ार सत्रह में नाना ने खड़ा किया।
अच्छा,
वो पूरा खड्डा था पूरा मार्केट के अंदर, पूरा बैठने बैठ नहीं सकते थे, इतना खड्डा था और इतना गंदगी था उधर।
कितने दुकानदार है वहाँ पे फिलहाल?
इधर अभी फिलहाल को अठारह बीस दुकानदार है। मार्केट तो बड़ा है, अभी उसको बना रहे हैं, मार्केट बनने के बाद तो बड़ा हो जाएगा। नाना ने विश्वास दिया है, वो पूरा पानी का, बैठने का, उठने का, टॉयलेट बाथरूम का सब करा के देंगे बोल के। तो इन्होंने अपने को लेके दो हज़ार सत्रह में इधर।
मतलब मैं ज्यादातर देख रहा हूँ यहाँ पे सर, हर कोई नाना का नाम ले रहा है, तो आने वाले इलेक्शन में प- पार्टी ने अ, नाना को मौका देना चाहिए, ऐसा आपको लगता है?
तो हाँ हाँ, ठीक है ठीक है, नाना को मौका देना चाहिए। हाँ, क्यों मालूम है, वो अपने बलबूते पे अपने पैसा खर्चा करके, कोई अब मेरे नज़र में कोई नहीं आया, वो खुद अपने पैसों से खर्चा करके मार्केट खड़ा किए उन्होंने।